महाराज वट्ट्यावर बसून कीर्तन ऐकत होते माऊली. त्यांना आतमध्ये प्रवेश नव्हता हो, प्रवेश नव्हता हो त्यांना. हे का सांगतो मी, जातीपातीच्या पलीकडे जाणीव शाणीव नाते पण सांडोनी जातीचा अभिमान, जो मज होई अनन्य शरण तो वैष्णव जाण माझा. भगवान कृष्ण उद्धवाला सांगतात, जातीपातीच्या पलीकडे गेलेले सगळे संत हे अठराचे अठरा संत, पण त्या त्या समाजात जन्माला आल्यामुळे त्यांनी त्यांच्या जातीचा स्वाभिमान केलेला आहे प्रत्येक संतांनी. तर माऊली ज्ञानोबराया आळंदीवरून म्हणजे पैठणवरून आळंदीला आले आणि आळंदीवरून पंढरपूरला गेले होते. तेव्हा हे चौघ जण दरवाजात बसून बाहेर कीर्तन ऐकत होते. कान्होपात्रा, जन्याबाई, चोखो बाबा आणि तुमचे कबीर महाराज. त्या दिवशी नामदेव महाराजांना सांगितलं, यांच्यासाठी दरवाजे मोकळे करा. माझ्या ज्ञानोबा माऊलीने सांगितले. सांगायचं तात्पर्य एकच, जाती पातीच्या पलीकडे गेले, जात वित गोत कुळशीळ भजता त्वरित भावना. हो हरिपाठ तर असा आहे हो, तुमच्या कृपा आशीर्वादाने मला उलटा हरिपाठ येतोय.
बर.
हो उलटा येतो.
हा.
आणि दुसरी गोष्ट, हरिपाठ हा नित्य नियमाचा असावा. त्याचं कारण आहे, नारायण शब्द आठ ठिकाणी आलेला आहे, हरी शब्द एकशे पंधरा ठिकाणी. रोज जर हरिपाठ घेतात तर एवढ्या देवांचे नाव येतात. एकशे पंधरा ठिकाणी हरी शब्द आलेला आहे ज्ञानेश्वरांच्या हरिपाठामध्ये आणि आपल्या तुकोबरायांच्या गुरु परंपरेमध्ये. केशव शब्द चार ठिकाणी आलेला आहे, विठोबा शब्द तीन ठिकाणी आलेला आहे, विठ्ठल शब्द एका ठिकाणी आलेला आहे, गोविंद शब्द आलेला आहे एका ठिकाणी, हरिपाठ वैकुंठ शब्द सहा ठिकाणी आलेला आहे, ज्ञानदेव शब्द अठ्ठावीस ठिकाणी आलेला आहे. ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव सांगे, ज्ञानदेवाप्रमाणे. हरिपाठ तुम्ही जर नित्य नियमाने केला तरी दुसरं काही करायची गरज आपोआप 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 एवढे नामचिंतन आपोआप घडतं आपल्याकडून.
नाही.
हा आपोआप. आणि आशीर्वाद आहे तुमच्या सगळ्यांचे. उलटा हरिपाठ येत असतो मला, स्वयंच करतो मी, पण हिंमत जर केली तर उलटा सुद्धा करतो, उलटा खालून वर चालतो. युवलेश्वर बाप्पापासून तर डायरेक्ट सुंदर ध्यानपर्यंत
कृष्ण नामी संकल्प धरून.
धरून बस. कारण बरं भाऊ, मला काम काही नाही, डोळे नाही, त्याच्यामुळे सारखं चालू राहतं, सारखं चालू राहतं, सारखं चालू.
बर बर.
रामकृष्ण शब्द जोडून बर का, रामकृष्ण आवडी सर्व काळ, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणी, असे रामकृष्ण जोडून सोळा ठिकाणी आलेले हरिपाठात.
बर.
हरिपाठ विष्णुमय जग वैष्णवांचा आपलं शेवटचं विष्णुमय जप व्यर्थ त्याचे नाही, रामकृष्ण आलं तिथं द्वंद्व आहे.
विष्णू विष्णू विन जप मनन.
उपजोनी करंडा नेण्या डाटा रामकृष्ण आलं परत. असा रामकृष्ण हरिपाठमध्ये सोळा ठिकाणी जोडून आलेला आहे. सुट्ट जर म्हणलं तर राम वीस ठिकाणी आलेला आहे आणि कृष्ण एकोणीस ठिकाणी आलेला आहे. हरी एकशे पंधरा ठिकाणी आलेला आहे, नारायण आठ ठिकाणी आलेला आहे, केशव चार ठिकाणी आलेला आहे, विठोबा तीन ठिकाणी आलेला आहे, विठ्ठल एका ठिकाणी आलेला आहे. असं खूप चिंतन केलेले मी हरिपाठावर, खूप चिंतन केलेले हरिपाठावर. माझी मीच करीत राहतो एकटाच. एकनाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये एकशे एकोणीस वेळा हरिशब्द आलेला आहे एकनाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये. असो मायबापाने या सांगायचं मला तात्पर्य, जातीपातीच्या पलीकडे गेलेले संत आहे. मग नामा म्हणे नामदेव महाराज नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला आणि वंश उद्धारीला माळी यांचा, माळी समाजाचा वंश. म्हणून मगा म्हणलो मी, धन्य त्यांचा वंश, धन्य त्यांचे कुळ आणि धन्य पुण्यशीळ अवतरले. सावता महाराज अवताराला आले आणि त्या वंशाचाही धन्य झाला आणि त्या कुळाचाही धन्य झाला, म्हणून त्यांच्या आई वडिलांना धन्यता दिली. आता पुढे बघा ना, त्यांचे आता सध्या आजच्या घडीला फक्त सदोतीसच अभंग आहे. पण प्रत्येक संतांना वैर, वैर म्हणतो ना, वैर, वैर होती, वैर त्या काळात दुष्ट. नंतर ते आले भाग्यवान, पाय त्यांनी पाय धरले सगळ्यांचे. जसं रामेश्वर भट्टांनी जसा गाथा बुडवला, पण शेवटी आरती लिहिली ना त्यांनी, म्हणे रामेश्वर भट्ट तुझ्या तो का विष्णू नाही. अगोदर वैर केलं पण नंतर माझ्या तुकोबारायांचे पाय धरले. हरिपंडितामध्ये नाथांमध्ये वैर केलं यांनीच, यांनी म्हणजे कोणी, त्यांच्याच लोकांनी, राईट, त्यांच्याच लोकांनी.
ब्राह्मण.
हरिपंडितामध्ये आणि नाथामध्ये वैर करायला त्यांचेच लोक, पण नंतर पाय धरले. माझ्या ज्ञानोबराला किती पिढा दिली, माझ्या ज्ञानोबराला किती पिढा दिली. ए तू वेद जाणतो ना, मग हे रेड्याच्या मुखातून वेद बोलून दाखव ना. घ्या आणा म्हणे त्या काळोबा कोळ्याचा रेडा, त्याचंही नाव ज्ञानदेव आहे, त्याला ज्ञान्या म्हणतात ना. आनंद इकडं. माझी माऊली म्हणली, माझ्या माऊलीचं वय फक्त अवघ दहा वर्षाचं वय होतं. आणा इकडे त्याला. त्याला गौबा गैबा म्हणायचे. त्याला दोन नाव आहे बरं माऊली, गैबा कोळ्याचा तो रेडा आणि काळोबा कोळी, पण त्याला दोन नाव होते. किती किती त्रास दिला माझ्या ज्ञानोबा.